श्री स्वामी समर्थ. कायस्थ प्रभू जातीचे एक सद्गृहस्थ स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला आले होते. त्यांच्याबरोबर सदाशिव नावाचा एक ब्राह्मणसुद्धा आला होता. स्वामींची पूजा ब्राह्मणाच्या हस्ते करावी आणि स्वामींना पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवावा म्हणून त्याने एका चांदीच्या ताटात नैवेद्य ठेवला होता. त्यावर एक रेशमी रुमाल झाकला होता. प्रभूंनी समर्थांचे दर्शन घेतले, त्यांना साष्टांग दंडवत घातला आणि मग सदाशिवाला सांगितले की स्वामींची पूजा कर. ब्राह्मणाने हातातले नैवेद्याचे पंचपक्वानांनी भरलेले ताट खाली ठेवले आणि तो हात जोडून पूजा करायला उभा राहिला. मात्र स्वामी एकदम त्या सदाशिव ब्राह्मणाला म्हणाले, "अरे, तुझ्यासाठी पाच हजार रुपये ठेवले आहेत ते प्रथम घेऊन जा." स्वामींनी तीन वेळेला हे वाक्य म्हटले. सदाशिव एकदम गांगरून गेला. तो स्वामींना म्हणाला, "स्वामी, मी तर भिक्षुकी आणि लोकांकडे स्वयंपाक करून उदरनिर्वाह करणारा एक गरीब ब्राह्मण आहे. मला पाच हजार रुपये कुठून मिळणार आणि मुख्य म्हणजे कोण देणार?" ब्राह्मणाचे बोलणे संपते न संपते तोपर्यंत एक फकीर एका काळ्याभोळ्या कुत्र्याला घेऊन आला. स्वामींनी चटकन ब्राह्मणाला ते नैवेद्याचे ताट त्या फकीरापुढे ठेवायला सांगितले. स्वामींची आज्ञा ब्राह्मणाने शिरली वैद्य मानली. फकीराने आणि त्या काळ्याभोर कुत्र्याने ते नैवेद्याचे ताट फस्त केले आणि एकदम अदृश्य झाले. प्रभू हे सारे आश्चर्यचकित होऊन पाहत होते. त्यांना कशाचाच अर्थ कळला नव्हता. परंतु प्रभूंनी नंतर ब्राह्मणाच्या सहाय्याने स्वामींची यथासांग पूजा मात्र केली. नैवेद्याच्या ताटात थोडे अन्न उरले होते. स्वामींनी प्रसाद म्हणून प्रभूंना चांदीचे ताट परत दिले. मुसलमान फकीराने आणि त्या काळाभोर कुत्र्याने खाल्लेले उष्टे अन्न खायचे की नाही हा त्यांच्यापुढे प्रश्न पडला. तेव्हा स्वामी म्हणाले, "तुला खायचे असेल तर खा, नाहीतर मला परत दे." स्वामींच्या बोलण्याचा अर्थ लक्षात घेऊन प्रभूंनी तो प्रसाद ग्रहण केला आणि सदाशिव ब्राह्मणाला सोबत घेऊन मुंबईत परत आले. तेव्हा एक चमत्कार घडला. प्रभूंच्या मावशीकडे हा ब्राह्मण आचारी म्हणून काम करीत होता. ह्या मावशीने ह्या सच्शील ब्राह्मणाला मोठ्या प्रेमाने पाच हजार रुपये बक्षीस म्हणून दिले. तेव्हा स्वामींच्या बोलण्याचा अर्थ आपोआप उलगडला गेला आणि प्रभूंनी तो उष्टाप्रसाद ग्रहण केला म्हणून स्वामींनी त्यांची उत्तम भरभराट केली.
माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, सज्जन वृत्तीच्या सात्विक माणसापाशी सहृदयता असते. तेच लोक भगवंताचे परमभक्त असतात. त्यांच्या मुखात कुठलेही मर्त्य संदर्भ कधी रेंगाळत नाहीत, तर त्यांच्या मुखात फक्त भगवंताचे नाम असते. त्या नामात ती माणसे अखंड दंग असतात. त्यांचे परमेश्वरापाशी काहीच मागणे नसते. ती सतत एकच म्हणत असतात की भगवंता, तुझ्या नामाव्यतिरिक्त मला काहीही नको.